बायको माहेरी गेल्यावर शेजारची वहिनी म्हणाली, काही लागलं तर सांगा, मी आहे काही पण मदत करायला. एकदा मी वहिनीला ती मदत मागितली. वहिनीने तर दिवसभर आणि रात्रभर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या घराशेजारी एक वहिनी राहत होती. तिचा नवरा आणि ती दोघेच. तिचा नवरा कामावर होता. तो नेहमी कामावर असायचा. माझी बायको एकदा माहेरी गेली होती. शेजारची वहिनी मला म्हणाली, काही लागलं तर सांगा, मी आहे. काही पण मदत लागली तर सांगा तुम्ही. मग मी वहिनीला अशी मदत मागितली. वहिनीने तर दिवसभर आणि रात्रभर. नमस्कार मित्रांनो, मी विजय. माझी बायको अंगणवाडीमध्ये आहे आणि मी फक्त घरीच असतो. एकदम बिनधास्तपणे, कसले टेन्शन नाही आणि काही नाही. खायचे आणि मस्त राहायचे. मी काही काम वगैरे पण करत नव्हतो, कारण माझ्या बायकोला चांगली नोकरी होती आणि आमचे घर पण चांगले चालायचे. मी काही काम वगैरे करत नसल्याने मला वेगळे काढून दिले होते. मी आणि माझी बायको आता दोघे वेगळे राहत होतो. माझ्या बायकोचा भाऊ चांगल्या सर्व्हिसवर होता. त्यांनी आम्हाला एक नवीन घर भेट म्हणून दिले होते. मी आणि माझी बायको नवीन घरात राहायला गेलो. तिथे बाजूला एक नवीनच नवरा बायको राहत होते. मी तर लवकरच शेजारच्या बहिणीसोबत ओळख करून घेतली. तिचे नाव रेखा. मी तिला नेहमी रेखा वहिनी रेखा वहिनी म्हणायचो. तिला थोडं प्रभावित करायचा प्रयत्न करत होतो. तिचा नवरा कामगार होता. तो नेहमी कामावर असायचा. मी तर दिवसभर घरीच होतो. त्यामुळे मी तर तिच्याकडेच बघायचो. थोडी दिसायला चांगली होती ती, पण आता थोडी थोडी माझ्याकडे ती पण आकर्षित होऊ लागली होती. माझी बायको जेव्हा अंगणवाडीमध्ये जात होती तेव्हाच मला वेळ भेटायचा रेखा वहिनीसोबत बोलायला. आता खूप दिवसापासून आमचं फक्त बोलणे सुरू होतं. माझ्या मनात तर खूप काही होते. मला वाटायचे की तिला सांगून टाकावे.
एकदा तर मी बोलणारच होतो, पण तेवढ्यात माझी बायको आली. तिने मला बघितले होते रेखासोबत बोलताना. पण मी बायको जवळ येईपर्यंत बोलत राहिलो, कारण बायकोला काही संशय येणार नाही. बायको जवळ आल्यावर मी लगेच विषय बदलला आणि दुसरा विषय काढला. बायकोला वाटलं की काहीतरी असंच बोलत असेल. मी घरामध्ये आलो. माझी बायको म्हणाली, काय झालं, काय बोलत होती रेखा वहिनी? मी आता विचारात पडलो की बायकोला काय सांगावं. मग मी जे मनात येईल ते बोलू लागलो. मी काही पण सांगू लागलो. बायकोला मी म्हणालो, अगं रेखा वहिनीचा नवरा खूप अवघड काम करतो ना, त्यामुळे मला रेखा वहिनी बोलली की त्यांना चांगलं काम असेल तर सांगा. बायकोला मी कसं तरी काही सांगून मोकळा झालो आणि तिला ते पटलं पण. थोड्या वेळाने बायको मला म्हणाली, मला माहेरी जायचं आहे, दोन दिवस सुट्टी आहे तर जाऊन येऊ का मी? मी म्हणालो, ठीक आहे जा. बायको म्हणाली, तुम्ही पण चला सोबत, आपण सोबत जाऊ. मी थोडा विचार केला की रेखाला भेटायचा हा चांगला चान्स आहे बायको माहेरी गेल्यावर. पण बायको मला म्हणाली की तुम्ही पण चला. आता काहीतरी बहाणा करावा लागेल बायकोसोबत जायला नकार द्यायला. मी तिला म्हणालो, तू ये जाऊन. कसे तरी बायकोला समजावले, पण बायको म्हणाली, मी जाते इकडून, पण घ्यायला तुम्ही येणार असेल तरच जाते, नाहीतर तुम्ही चला सोबत. मी तिला म्हणालो, येईल मी तुला घ्यायला. बायको गेल्यावर मी रेखा वहिनीच्या घरी बघितले की कोणी नाही. रेखा वहिनीला माहिती झालं की माझी बायको माहेरी गेली. रेखा वहिनी म्हणाली, तुम्ही जेवायला इकडे या आज, आणि हो काही पण लागलं तर सांगा, मी आहे ना, काही मदत लागली तर सांगा. मला बायको गेल्यावर मी रेखा वहिनीच्या घरी बघितले की कोणी नाही. रेखा वहिनीला माहिती झालं की माझी बायको माहेरी गेली. रेखा वहिनी म्हणाली, तुम्ही जेवायला इकडे या आज, आणि हो काही पण लागलं तर सांगा, मी आहे ना, काही मदत लागली तर सांगा. तर फक्त एकच मदत पाहिजे होती. त्या दिवशी जे अर्ध बोलणं राहिलं होतं जे मी आज पूर्ण करणार होतो. रेखा वहिनीचा नवरा बाहेर होता कामावर. रेखा वहिनी तर घरी आली आणि तिच्या लक्षात होतं की त्या दिवशी मी जे बोलत होतो. रेखा वहिनी म्हणाली, काही हवंय तर सांगा बरं. मला तर रेखा वहिनी खूप वेळा असं बोलली होती. नंतर माझ्या लक्षात आलं की रेखा वहिनी यामध्ये मला काहीतरी इशारा देत आहे. माझ्या लक्षात आल्यावर मी तर डायरेक्ट बोललो, रेखा वहिनी म्हणाली, मी तेच बोलत होते केव्हापासून, काही मदत पाहिजे का तुम्हाला? तुम्हाला समजलं नव्हतं. रेखा वहिनी म्हणाली, माझा नवरा आज आणि उद्या दोन दिवस तिकडेच राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला मी बोलले. मग मी ती मदत मागितली रेखा वहिनीकडून. रेखा वहिनी तर लगेच. मी माझ्या घरी एकटाच होतो आणि रेखा वहिनी पण तिच्या घरी एकटीच. आम्ही मग दिवसभर, आता तर परत रात्री पण, दिवसभर आणि रात्रभर आम्ही फक्त तेच. दोन दिवस रेखा वहिनीने. दोन दिवसानंतर माझ्या बायकोचा फोन आला. तिने मला घ्यायला बोलवले होते आणि आता रेखा वहिनीचा नवरा पण घरी आला होता. मी माझ्या बायकोला घ्यायला गेलो. माझी बायको आल्यावर आता परत रेखा वहिनीचं आणि माझं अगोदर सारखं फक्त बोलणं व्हायचं. मी आता रेखा वहिनीला म्हणालो, काहीतरी मार्ग शोधावा लागेल आपल्याला आता. कारण सकाळी जेव्हा माझी बायको अंगणवाडीमध्ये जात असे तेव्हा मी एकटा घरी असायचो, पण रेखाचा नवरा पण घरी होता. तो जेव्हा घरून कामावर निघायचा तेव्हा माझ्या बायकोचा वेळ होत असे घरी यायचा. त्यामुळे आम्हाला काही वेळ भेटत नव्हता. आता काय करावं याचा विचार मी करत होतो. मग असं काही झालं की दोन महिने रेखाचा नवरा बाहेरगावी गेला कामासाठी. तेव्हा कुठे आम्हाला वेळ भेटत होता, पण सकाळी सकाळीच सर्व. कारण दुपारी तर बायको घरी यायची. सकाळी का होईना पण आता मला आणि रेखा वहिनीला वेळ तर भेटायचा, पण ते फक्त थोडे दिवस. नंतर तर असंच चालायचं. मग कधी कधी भेटला वेळ तर भेटला, नाहीतर तसंच. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.